नमस्कार, मी जितेंद्र papalkar, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर. श्री गुरु तेग बहादूर हे शीख धर्माचे गुरु या त्यांची 350वी शहीदी समागम आपण नांदेड येथे आयोजित केलेला आहे. आणि या शहीदी समागमाच्या निमित्तानं 24 आणि 25 या दोन तारखांना नांदेड येथे मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समुदायातील धर्माचे लोक हे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. यामध्ये विशेषतः लबाणा, मंजारा, बंजारा, शीख, शिकलगार आणि इतर समुदाय देखील या समुदायाचे लोक या ठिकाणी समाविष्ट होत आहेत. आणि 2 दिवसात चालणाऱ्या ह्या कार्यक्रमामध्ये या गुरु तेग बहादूरजी यांनी जे काही या समाजासाठी नव्हे, महाराष्ट्रासाठी नव्हे, भारताच्या सर्वच जनतेसाठी जे काही प्रार्थना, परोपकार आणि साधेपणा याच्या अनुषंगाने जे काही काम या निमित्तानं केलं ते जनतेपर्यंत पोहोचावं. भारतात नव्हे तर जगभरात गुरु तेग बहादूरजींच्या कामाचा प्रचार आणि प्रसार व्हावा ह्या दृष्टिकोनातून ह्या शहीदी समागमाच्या 350व्या वर्षानिमित्त हा या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी होत आहेत. या निमित्तानं आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, आपल्या देशाचे गृहमंत्री व इतर राज्यांचे मुख्यमंत्री देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. साधारणतः 10 लाख भाविक हे या निमित्तानं या नांदेडमध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. त्यासाठी 8 लंगर आणि त्यांच्या सर्वांच्यासाठी निवासाची व्यवस्था ही देखील नांदेड येथे करण्यात येत आहे. जवळपास या ठिकाणी येत असलेल्या जनतेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर, त्यांच्यासाठी त्यांच्या शासकीय सर्व विभागांचे स्टॉल्स, काही उद्योजकांचे स्टॉल्स हे देखील त्या ठिकाणी राहणार आहे. आपल्याला माझी या निमित्तानं आपल्या संभाजीनगर विभागातील सर्व जनतेला माझे आवाहन राहील, नव्हे महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझे आवाहन राहील की आपण या निमित्तानं ह्या समागमाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं आणि जे काही गुरु तेग बहादूरजींच्या कामाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांचे जे काही आपण ऑडिओ व्हिज्युअल्स आहेत त्याची देखील प्रचार प्रसिद्धी या निमित्तानं आपण या निमित्त तिथे करणार आहोत. आणि हे करत असताना माझी सर्व जिल्हाधिकारी महोदयांना विनंती राहील की ज्यांना ज्यांना या कामासाठी सेवा द्यायच्या असतील त्यांनी त्यांच्या त्यांच्या सेवा ह्या या गुरु तेग बहादूरजींच्या निमित्तानं नांदेड येथे त्यांना उपलब्ध करून द्याव्यात. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने तिथे सेवा देता येतात. जवळपास तिथे 34-35 प्रकारच्या वेगवेगळ्या समित्याचं गठन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये लंगरपासून ते तुमच्या बूट व्यवस्थापन समितीपर्यंत आणि सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या स्टॉल्समध्ये आपल्याला आपल्या ज्या ज्या काही सेवा आपल्याला उपलब्ध होतील त्या सर्व सेवा देण्याच्यासाठी आणि धान्य, अन्नधान्य असू दे, पाणी असू दे, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सेवा आपल्याला तिथे देता येत असतील, त्यांनी आपल्याला त्या उपलब्ध करून द्यावा. महाराष्ट्र शासनाचा अल्पसंख्याक विभाग हा याच्यामधला नोडल एजन्सी आहे. अल्पसंख्याक विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व समुदायातील जे काही प्रतिष्ठित आणि गट आहेत, त्या सर्व गटांनी याच्यामध्ये त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे आणि सर्व मिळून हा कार्यक्रम हा नांदेड येथे आपला 24 आणि 25 तारखेला होतोय. माझी सर्व जनतेला विनंती राहील की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.